सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना इथला.
नमस्कार. अजित रामदास बोर, राहणार विंचूर जळवी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
ओके. आता हा सिन्नर आणि नाशिकची बाउंड्री येते जवळपास.
हो, बाउंड्री. हो.
Okay okay. आता हा जो प्लॉट बघतोय आपण मागचा सगळा आले प्लॉट आहे आपला.
हो, आले प्लॉट.
किती दिवसात झाला? लागवड कधीची होती?
लागवड 6 जूनची लागवड आहे.
6 जूनची आहे, म्हणजे जवळपास 7 महिने पूर्ण झालेले.
हो, झालेली कंप्लीट. हो.
म्हणजे आपण जर प्लॉट बघितला आता तर पूर्ण उतरत आलेला आहे, म्हणजे जवळपास एक 60-70% उतरलेला आहे, एक आता 20-30% उतरायचा राहिला आहे पूर्ण.
हो. हो.
ओके. तर तुम्ही या प्लॉटसाठी काय वापर केलेला आहे आपलं तंत्रज्ञान?
आपले कृषी अमृत वापरलेलं आहे 25 बॅग. त्यानंतर सेलाची ट्रीटमेंट वापरलेली, RNPH वापरलेलं आहे.
हां,
हो हो, 3-3 किलो दिले.
RNPH 3-3 kilo दिलेले एक एकरसाठी.
हो.
ओके. 25 बॅग कृषामृत, RNPH 3 kilo आणि नंतर तुम्ही शिलाजीत ट्रीटमेंट पण केलेली आहे याला.
कृषी अमृत. हो. शेणाची ट्रीटमेंट केली. हो.
आणि सॉईल चार्जर आपलं रेग्युलर
रेग्युलरच आहे. फ्रूट चार्जर, क्रॉप चार्जर पण रेग्युलरच
फवारण्या आणि हे आपलं शेड्यूलनुसार सर्व रेग्युलर सुरू होतं.
चालूच. हो.
ओके. आता हा जर पट्टा बघितला आपण तर याच्यामध्ये आलं पीक भरपूर प्रमाणात होतं.
हो.
तसं तुम्ही किती दिवसापासून म्हणजे किती वर्षापासून आलं करताय?
आले पीक आता 12 वर्षापासून करतोय.
12 वर्षापासून करताय.
हो.
ओके. तर तुम्ही हे तंत्रज्ञानाकडे कसे वळाले बरं, म्हणजे कधीपासून वापरताय?
हे 3 वर्षापासून वापरतोय आपण.
3 वर्षापासून.
हो.
ओके. कसे वळाले होते इकडे
असंच एक सांगितलं होतं, कांद्याच्या रोपासाठी सांगितलं होतं आपल्याला, कृषी अमृतची बॅग हो वापर करा.
वापर करा म्हणून? हां,
ते वापरलं तेव्हा रिझल्ट भेटला, तेव्हापासून मग सुरुवात केली वापरायला.
सुरुवात केली ती सगळ्यालाच वापरताय.
हो, सगळ्याच पिकाला वापरतो.
आता तुम्ही बाकीच्या पिकांना पण वापरताय आपला.
हो.
आताच आपण आपला
टमाटे वगैरे, बटाटे वगैरे सगळं वापरतोय.
बटाट्याचा पण प्लॉट बघितला आपला 3 एकरचा ना, त्याला पण तुम्ही सगळं आता SSM वगैरे सगळं वापरलेलं आहे.
हो. हो. हो, सगळं वापरलेलं आहे.
ओके. हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल काय वाटला याच्यामध्ये, साईजमध्ये?
कांद्याच्या साईजमध्ये फरक आहे. हो, वजनात फरक पडेल 100%.
ओके. वजन चांगलं येणार आहे, मग कंदकूच थांबली.
आणि कंदकूच थांबली मेन म्हणजे. हो.
ओके. तरी ॲव्हरेजला किती फरक पडेल आपल्याला? का अनुभव तुमचा आता 12 वर्ष तुम्ही जर शेती करताय थोडाफार
ॲव्हरेज चांगला आहे, एकरी 90 ते 95 क्विंटल आलं निघायलाच पाहिजे.
निघायला पाहिजे.
हो.
ओके. आता हा तर प्लॉट आता शेवटचा स्टेजला आलेला आहे.
हो.
ज्यावेळेस हिरवा होता त्यावेळेस बाकीच्यांपेक्षा वेगळा दिसत होता का?
हो, 100% वेगळा.
वेगळा दिसत होता. ओके.
ग्रीनरी खूप होते, हिरवागार एकदम.
ग्रीनरी खूप होती. Okay okay. तरी आपला आता तुम्ही बाकीचे रासायनिकचे पण प्लॉट आहेत, त्यांची परिस्थिती कशी आहे?
हो. तर त्यांच्यापेक्षा प्लॉट चांगलाच आहे.
चांगला दिसतोय.
हो.
ओके.
त्यांची डम्पिंग झालेली आहे आणि
डम्पिंग कमी आपल्याकडे.
डम्पिंग जास्त आहे आणि आपल्याकडे कमी आहे.
पिवळसरपणा जास्त
हो.
ओके.
आपली कमी.
आणि पिवळसरपणा पण तिकडे जास्त होता.
जास्त आहे.
Okay okay. आता प्लॉटमध्ये तर आपल्याला आता हे जसं आपण काढणार आहे त्यावेळेस तर त्याचं ओरिजिनल आपल्याला ते कळलंच, पण तरी पण एक बाकीच्यांपेक्षा हा प्लॉट आपला चांगला आहे.
हो. हो, 100%.
ओके. आणि तुम्ही बाकीच्या पिकांचे पण अनुभव आहेत, SCT वैदिक तंत्रज्ञान वापरताय, तर तुम्ही एक साधारणतः बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा हे तंत्रज्ञान वापरलं पाहिजे का पिकांना?
हो, ठीक आहे. हो, वापरलंच पाहिजे. हो, केमिकलपेक्षा कधी पण चांगलं.
वापरलं पाहिजे. ओके. चांगलं आहे.
हो.
ओके. ठीक आहे सर. आता तुम्हाला इथे मार्गदर्शन म्हणजे कोण करतं किंवा खतं वगैरे?
गायधनी सर करतात.
गायधनी सर करतो हो.
ओके सर, तुमची या प्लॉटला म्हणजे साधारणतः किती विजिट होतात झाले असतील?
साधारणतः 15 दिवसाला एक चक्कर असतात माझ्या यांच्याकडे.
चक्कर राहते. ओके.
त्यांचे टोमॅटोचे प्लॉट होते अगोदर आणि आलं पण होते.
हां. ओके. हां.
आता बटाटा लावला आहे.
हां.
म्हणजे कंटिन्यू त्यांच्याकडे चक्कर असतात माझं.
हम्म, हम्म.
म्हणजे 3 वर्षापासून युजर आहे आपले SCT वैदिकचे.
Okay okay.
त्यांनी टोमॅटो प्लॉट पण बनवला होता, मागे घेवडा पण होता, बीन्स.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना चांगले रिझल्ट येत आहेत, त्यामुळे ते सातत्याने वापरतात. आणि
आता तुम्ही या भागामध्ये काम करतात, आल्याचं क्षेत्र आहे हे का?
हो,
हा प्लॉट कसा वेगळा वाटतो जरा?
म्हणजे याची पहिल्यापासून जी व्हिजिटिव्ह ग्रोथ आहे ती एकदम जबरदस्त आहे.
हम्म, हम्म,
त्याची काळोखी, फुटव्यांची संख्या आणि कंदकोज मेन म्हणजे कमी झालेली.
हम्म. तर यांना आपण इथं मार्गदर्शन करण्याचं काम करता, बरोबर?
बरोबर.
तर तुमचं नाव, पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
नमस्कार, मी गोकुळ लहानू गायधनी. माझे पांढुर्ली येथे टेशाग्रो या नावाने शेतकरी माहिती केंद्र आहे आणि पांढुर्ली परिसरात म्हणजे सिन्नर ते इकडे साकूर फाटा आणि इकडे भगूरपर्यंत पूर्ण एरियात मी शेतकऱ्यांना माहिती देण्याचं काम करतो SCT वैदिक प्रोडक्टबद्दल.
हम्म.
आणि माझे मोबाईल नंबर आहे 8329722960.
ओके, चालेल. धन्यवाद सर. धन्यवाद.